जिल्ह्यातील मोठ्या प्रकल्पांमध्ये अत्यल्प जलसाठा, जिल्हा अद्यापही दमदार पावसाच्या प्रतीक्षेत. जिल्ह्यात आज सत्तर टँकर सुरू. सध्या मुंबई, पुणेसह राज्यात पावसाचे थैमान पाहायला मिळत आहे. मात्र पश्चिम विदर्भात पावसाने दडी मारल्याने buldhana जिल्हावासियांना अद्यापही दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. दमदार पावसाअभावी जिल्ह्यातील धरणांनी तळ गाठला आहे. जिल्ह्यात तीन मोठे प्रकल्प असून पंचवीस जुलैच्या प्रशासनाच्या आकडेवारीनुसार यापैकी खडकपूर्णा प्रकल्पात शून्य टक्के, पेनटाकळी प्रकल्पात तेरा पूर्णांक बावन्न टक्के व मोताळा तालुक्यातील नळगंगा प्रकल्पामध्ये तेहतीस पूर्णांक एकाहत्तर टक्के एवढाच जलसाठा आहे. तर जिल्ह्यातील मध्यम व लघु प्रकल्पाचीही जवळपास अशीच अवस्था आहे. अशीच परिस्थिती कायम राहिल्यास पुरेशा पावसाअभावी जिल्हावासियांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर जिल्ह्यात आजही जवळपास सत्तर ठिकाणी प्रशासनाकडून टँकरने पाणी पुरवठा केला जात असल्याचे चित्र आहे.